बापू बोलता बोलता केरीने, हाई वात आपणे ध्यानेमाई छेनी, परंतु सामत दादारो ग्रंथ 1246 रो जन्म आणि जे वेळानं बापू वडांगळीन जावाचा, जे वेळानं सामत दादारो एक बार दर्शन लेलदे तो 12 मिना मनख्या प्रोत्साहित रच। आतरी तेज शक्ती सामत दादार माई छ। आणि असे प्रकारेरो जे सामत दादारोच इतिहास ज्योतिराम महाराज लेखणी माईती लखायो, ई खरोखर आपण एक भाग्यवान छा की समाज संपूर्ण जीवन आपणो ऋणेर माई रिय, असे प्रकारे सेवा हमने सांभळेन मळे। आणि महाराजेर भजनेर बोल र, मन तीन वाते वो माईती केणो वाटीय की माणूस माशाप्रमाणे पाण्यात राहून माशाप्रमाणे पोहायला शिकला, माणूस पाण्यात राहून माशाप्रमाणे पोहायला शिकला.